खोपोली नगरपालिकेची निवडणूक आता दोन डिसेंबरला होत आहे आणि प्रत्येक प्रभागामध्ये अ, प्रचाराची यंत्रणा जोरात अ, सुरू आहे. आपण आहोत अ, खोपोली नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक तीनमध्ये. या प्रभागातून अ, अनेक दिग्गज पॅनल जरी अ, निवडणुकीच्या मैदानात असले तरी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अ, पक्ष शरद पवार गट या अ, पक्षाकडून अ, उमेदवारी लढत आहेत. अ, सुवर्णाताई अ, मोरे अ, यांनी अ, या अ, प्रभागातून अ, निवडणुकीच्या मैदानात त्या उतरल्या आहेत आणि त्यांनी या ठिकाणी त्यांचं विजनही त्यांनी अ, नागरिकांसमोर घेऊन जात आहेत. गावात भेटीगाठी सुरू आहेत, प्रचाराची रॅलीसुद्धा त्या ठिकाणी काढली जाते आणि त्यांचं असं म्हणणं आहे की या प्रभागामध्ये ज्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांवर मला काम करायचं आणि असं विजन घेऊन त्या अ, प्रत्येक मतदाराकडून पोहोचतात. आपण त्यांच्याकडून जाऊन जाणून घेऊ की नक्की कशा पद्धतीने लोकांचा प्रतिसाद मिळतोय, प्रचार यंत्रणा तुमची कशी आहे आणि काय विजन आहे, या पद्धतीने आपण त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार सुवर्णताई, आपलं गावच्या खबर टीमच्या वतीने स्वागत करतो.
नमस्कार.
आणि आज आपण अ, या प्रभाग क्रमांक तीनमध्ये अनेक पॅनल आहेत, मग परिवर्तन आघाडीचं पॅनल असेल, अ, महायुतीचं पॅनल असेल किंवा अन्य काही उमेदवार आपल्या समोर आहेत, अ, तरीसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट अ, या माध्यमातून या पक्षाकडून आपण निवडणुकीला अ, सामोरं जात. काय वाटतंय, कशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला अ, लोकांचा प्रतिसाद मिळतोय, प्रचार यंत्र- यंत्रणामध्ये अ, जात असताना लोकांचं म्हणणं काय आहे?
सर्वप्रथम अ, आज संविधान दिन आहे आणि संविधान दिनाच्या मी अ, सर्व नागरिकांना शुभेच्छा देत आहे. अ, आज अ, जे आपण आता वातावरण बघत आहोत की शरदचंद्र पवार अ, पक्षाच्या वतीने आपण अ, एकमेव असे उमेदवार आहोत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अ, शहर अध्यक्ष अतुल पाटील आणि त्यांची सर्वच टीम, म्हणजे शहर शहराची पूर्ण टीम ही अ, सगळीच कामासाठी आपल्या लागलेली आहे. आणि निश्चितच आपली जी न- प्रचार यंत्रणा जी आहे ती डोअर टू डोअर चालू आहे की आपण आधी जो आधी जे कामं केलेली आहेत, मग प्रत्येकाच्या सुखदुःखात झालं, नंतर त्यांच्या समस्या, आज लाडकी बहीण योजनेचे फॉर्म आपण प्रत्येक महिलेचे भरून घेतलेले आहेत, आयुष्यमान भारत कार्ड सारख्या योजना आपण राबवल्या आहेत आणि कोरोना काळामध्ये तर अक्षरशः आपण वॅक्सिनची नोंदणी केलेली आहे प्रत्येक वॉर्डामध्ये जाऊन. म्हणजे ह्या ज्या अ, त्या त्या वेळेसच्या त्या त्या प्रसंगाला आपण नागरिकांच्या समस्या अ, सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे अम, अगदी आव्हान वाटत नाही आहे, कारण अ, मतदारांपर्यंत आपण फार पूर्वी पोहोचलेलो आहोत. म्हणजे थोडक्यात अभ्यास आपला झालेला आहे, आता फक्त परीक्षा द्यायची आहे आणि निश्चितच अ, जे प्रभाग क्रमांक तीनचे जे नागरिक आहेत ते न- निश्चितच पास करणार आपल्याला.
या प्रभागात तुम्ही निश्चित म्हणाला की आपण काम काही लोकांपर्यंत पोहोचलेले आणि नक्कीच मला इथल्या अ, मतदार आहेत तो पास करेल आज ज्या परीक्षेला उतरले ते. परंतु आपण मागच्या काळामध्ये अ, मग पक्षाच्या माध्यमातून असतील किंवा तुमच्या संघटनेच्या माध्यमातून असेल, तुम्ही अ, या प्रभागामध्ये महिलांच्या दृष्टिकोनातून जी काही पावलं उचलली होती, मग त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने मदत कशी होईल, महिला बचत गटांना मदत कशी होईल, त्यांचा आपल्याला प्रतिसाद कसा वाटतोय, म्हणजे काय त्यांचं म्हणणं आहे किंवा त्यांच्यासमोर नवीन संकल्पना काय आहे का, त्यांना असं काय वाटतंय?
महिला सक्षमीकरण हे झालं पाहिजे हा उद्देशच मुळात आपण डोळ्यासमोर ठेवलेला आहे. त्यामुळे आपण महिला बचत गटांना वेगवेगळे प्रशिक्षण, उद्योग प्रशिक्षण आणि त्यामध्ये त्यांना मार्केटिंग कसं मिळेल यासाठी आपण नेहमीच धडपडत असतो. बऱ्याचशा महिला वेगवेगळ्या क्षेत्रातल्या असतात, त्यांना वेगवेगळ्या क्षेत्रात आवड असते. त्या महिलेला त्या क्षेत्रामध्ये तिचं डेव्हलपमेंट कसं होईल याकडे या दृष्टिकोनातून आपण बघत आहोत. आणि निश्चितच खोपोली शहरामध्ये एक महिला भवन व्हावं जेणेकरून प्रत्येक महिलेला तिथे कुठल्या ना कुठल्या क्षेत्रात उद्योगामध्ये तिला प्राधान्य मिळून तिचा जो स्वतःचा विकास आहे तो झाला पाहिजे. म्हणजे महिला ही सक्षम झाली पाहिजे हा आपला सगळ्यात पहिला मुद्दा आहे.
या भागामध्ये हा स्लम एरिया, या ठिकाणी बैठी वसाहत सुद्धा आहे आणि मग या ठिकाणच्या अनेकांना त्या ठिकाणी पुरेशी राहण्यासाठी घर सुद्धा म्हणजे अपुरं पडतंय असं एकंदरीत म्हणलं तरी ते वावगं ठरणार नाही. आपली संकल्पना काय आहे का याच्यामध्ये, की जर आपण जर प्रतिनिधित्व आपल्याला या ठिकाणी दिलं तर आपण असं कुठलं विजन आपल्या समोर आहे का की आपण त्या माध्यमातून प्रयत्न करणार आहात?
आता आपल्या प्रभागामध्ये जी वस्ती आहे, वसाहत आहे, त्या वसाहतीमध्ये की एखादी ॲम्ब्युलन्स किंवा एखादा पेशंट न्यायचा म्हणलं एमर्जन्सी तर एखादी ॲम्ब्युलन्ससुद्धा आतमध्ये जाऊ शक शकणार नाही. आणि त्यामुळे ते एक डोळ्यासमोर ठेवून वसाहत आपली डेव्हलप कशी होईल जेणेकरून चांगली घरं मिळतील आणि रुग्णांनाही त्याची योग्य ती सेवा की एखादी रुग्णवाहिका झाली, थोडक्यात डेव्हलपमेंट याच्याकडे आपण प्राधान्य देऊन आपण जास्तीत जास्त प्रयत्न करणार.
या प्रभागामध्ये अनेक वर्षापासून अनेक दिग्गज या मैदानात उतरलेले आहेत आणि आपण पॅनल या सिस्टीम असताना ती न बघता केवळ एकमेव आपण महिला असल्या तरी या निवडणुकीला सामोरं जातात. ते सुद्धा पक्षफुटीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विभागला गेला आणि शरद पवार गटाकडे आपण जशा होत्या तशाच त्याच पद्धतीने तुम्ही प्रामाणिकपणे त्या ठिकाणी राहिलात. तर तुम्हाला या प्रभागातून महायुती असेल, परिवर्तन विकास आघाडी असेल किंवा इतर काही उमेदवार असतील यांचं आव्हान वाटतंय का, आणि जर त्याच्यावरती कशा पद्धतीने तुम्ही मार्ग काढताय?
शरद पवार साहेबांचं एक म्हणणं आहे की आपण ऐंशी टक्के समाजकारण करायचं आणि वीस टक्के राजकारण करायचं. हेच दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आपण आपल्या वॉर्डामध्ये पूर्णपणे काम केलेलं आहे की समाजकार्याला जास्त प्राधान्य दिलेलं आहे. त्यामुळे आज अजिबात कुठल्याही प्रकारचं आव्हान काही वाटत नाही आहे. आज सुवर्णा मोरे म्हणून आणि एक प्रामाणिक चेहरा महत्त्वाचा, त्यामुळे निश्चितच विजय आपलाच आहे.
आपण साऱ्या गोष्टींचा या ठिकाणी उपयोग केला. निवडणुकीच्या काळात अनेक जण त्या ठिकाणी व्हिजन घेऊन जात असतात. आपण जेव्हा जात असतात मतदारासमोर गेलात तर त्यावेळेला आपल्याला मतदारांचा, महिलांचा, इथल्या तरुणांचा ही समस्याही जाणून घेतली. त्यांचं म्हणणं काय आहे, त्यांना असं काय वाटतंय की आपल्याला निवडून द्यावं आणि आपल्याकडे काय मागणी त्यांची?
की बाबा सुवर्णाताई नगरसेविका नसताना जर प्रत्येकाच्या सुखादुखात सामील होऊ शकते, प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडवू शकते, तर निश्चितच त्या नगरसेविका झाल्यावरती यापेक्षा जास्त कामं करतील, हा मेन मतदारांच्या मनात विश्वास निर्माण झालेला आहे.
या होत्या अ, प्रभाग क्रमांक तीन मधल्या उमेदवार अ, सुवर्णाताई मोरे. अ, यांनी या ठिकाणी प्रभागातील त्यांचं विजन असेल, अ, लोक अ, त्यांनी जे काही कामं केली आहेत त्याच्या अ, त्यांनी अ, लोकांसमोर मांडलेलं विजन असेल, या संदर्भामध्ये त्यांनी या ठिकाणी भाष्य केलं आणि निवडणुकीमध्ये त्यांनी आत्मविश्वासाने सांगितलं आहे की येत्या ह्या निवडणुकीमध्ये मी एकमेव महिला जरी उमेदवार अ, समोर असले किंवा इतर काही माझ्यासमोर बलाढ्य लोक असली तरी माझा विजय हा निश्चित आहे, असा त्यांनी विश्वास व्यक्त केला आहे. अ, धन्यवाद.